धाराशिवमध्ये शिवसेनेचा समाजसेवेचा उज्ज्वल अध्याय, पूरग्रस्तांसाठी मदतीचा आणि आरोग्यसेवेचा अमूल्य उपक्रम. ShivsenaUddhavBalasahebThackeray पक्षाचे नेते खासदार सन्माननीय राजन विचारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा विभागातील धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांसाठी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात केवळ मदतीचे वाटपच नव्हे, तर आरोग्य सेवेचाही अतिशय प्रभावी समावेश करण्यात आला होता. शिव आरोग्य सेनेचे कार्याध्यक्ष डॉक्टर किशोर ठाणेकर यांच्या सूचनेनुसार शिव आरोग्य सेनेचे सरचिटणीस श्री जितेंद्र दगडू संकपाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा टीमतर्फे धाराशिव जिल्ह्यातील दहिफळ या गावात पूरग्रस्त बांधवांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध रोगांवरील औषधांसह तपासणीची सुविधा देण्यात आली. सुमारे चारशेहून अधिक नागरिकांनी आपले आरोग्य तपासून घेतले, तर उर्वरित औषध साठा शिवसेना नेते सन्माननीय राजन विचारे साहेब व स्थानिक आमदार श्री कैलासदादा पाटील यांच्या हस्ते धाराशिव जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश हरदास, तालुका health officer doctor Syed Jayan आणि डॉक्टर योगिता चौधरी यांच्याकडे अधिकृतपणे सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी शिव आरोग्य सेनेचे ठाणे जिल्हा संपर्क समन्वयक डॉक्टर प्रशांत भुईबर, जिल्हा समन्वयक श्री एकनाथ अहिरे, डॉक्टर सेल उपाध्यक्ष डॉक्टर राकेश यादव, विधानसभा समन्वयक सौ अक्षता पांचाळ, श्री अजिम शेख, नर्स कुमारी सानिया अन्सारी, धाराशिव युवासेना जिल्हाधिकारी श्री मनोहर धोंगडे, विधानसभा समन्वयक समाधान बाराते, सरपंच श्री चरण पाटील, कुमारी कुमार सुशांत भुईबर तसेच ठाणे आणि नवी मुंबईतील शिवसेना शिव आरोग्य सेनेचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धाराशिवच्या भूमीत झालेला हा उपक्रम केवळ मदत वितरणाचा कार्यक्रम नसून शिवसेनेच्या समाजसेवेच्या ध्येय धोरणाचे आणि जनतेशी असलेल्या घट्ट नात्याचे प्रतीक ठरला आहे. जनतेच्या दुःखात सहभागी होणे हीच खरी शिवसेना संस्कृती आहे, असा संदेश या उपक्रमातून प्रभावीपणे झळकला. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.